देशात लोकसभा निवडणुकीचं वारं वाहू लागलंय. भाजप असो, काँग्रेस असो, सगळ्याच पक्षांची लोकसभा निवडणुकीची तयारी जोरात सुरू आहे. काही पक्षांच्या उमेदवार याद्या सुद्धा जाहीर झाल्या. प्रचार सभांचे नारळ फुटले. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिता लावली जाते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आचारसंहिता म्हणजे काय. आचारसंहिता शब्द आपण आजवर अनेकदा ऐकलाय, पण याचा नेमका अर्थ काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी nilesh jagtap, Bol Re Bhava या आमच्या नव्या कोऱ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आचारसंहिता म्हणजे कोणत्याही व्यक्ती, गट किंवा संस्थेसाठी निर्धारित सामाजिक व्यवहार, नियम याला आचारसंहिता म्हटलं जातं. आचारसंहिता ही निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यावरती लागू होते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये ही आखून दिलेली नियमावली, या नियमावलीलाच आदर्श आचारसंहिता असं म्हटलं जातं. आदर्श आचारसंहितेचे नियम काय आहेत? मतदारांना पैसे वाटणे, महागड्या भेटवस्तू देणे, मतदारांना आमिष दाखवणे या सगळ्या गोष्टी करण्यास आचारसंहिता काळात सक्त मनाई असते. यामुळे या कालावधीत विद्यमान सरकारला कोणत्याही विकास कामांची घोषणा करता येत नाही. आचारसंहिता काळात कोणत्याही मंत्र्यांना रस्ते, पाणी, वीज अशा प्रकारची आश्वासनं देता येत नाही. तसंच निवडणुकीवरती परिणाम होणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याची आपल्या आवडीच्या ठिकाणी बदली करता येत नाही. मतदारांना धमक्या देणं, दबाव आणणं हे आदर्श आचारसंहितेचा भंग करणारं ठरतं. आचारसंहिता लागू झाल्यानंतर राजकीय रॅली किंवा बैठक घेण्यासाठी पोलिसांची संमती आवश्यक असते. आचारसंहिता काळात विरोधकांचा पुतळा जाळणं अशा प्रकारचा निषेध नोंदवणंही नियमांमध्ये बसत नाही. आचारसंहिता कोण तयार करतं? निवडणुकीत भाग घेणारे राजकीय पक्ष, उमेदवार यासाठी निवडणूक आयोग एक आदर्श आचारसंहिता तयार करत असतो. तिचे पालन करणे प्रत्येक राजकीय पक्षासाठी व उमेदवारांसाठी बंधनकारक असतं. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 नुसार निवडणूक आयोगाकडे निवडणुकीच्या काळात केंद्र आणि राज्य सरकार, सर्व उमेदवार आणि विविध पक्षांवरती देखरेख करण्याचा अधिकार आहे. आचारसंहितेचं मॅन्युअल निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती उपलब्ध करण्यात येतं. निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला की आचारसंहिता लागू होते. आचारसंहिता का आवश्यक आहे? आचारसंहिता आवश्यक आहे कारण ती व्यक्ती किंवा संस्थेच्या मूल्य आणि तत्वे प्रस्थापित करण्यास मदत करते. ती व्यक्ती किंवा संस्थेच्या सदस्यांना त्यांची वर्तन कसं ठेवावं याबद्दल मार्गदर्शन करते. ती व्यक्ती किंवा संस्थेच्या प्रतिष्ठेला वाढवण्यास मदत करते. आचारसंहितेचे फायदे काय आहेत? निवडणूक आचारसंहिता आवश्यक आहे कारण ती निवडणूक निपक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत करते. ते निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. आचारसंहिता प्रचाराच्या पद्धतींवरती मर्यादा घालते आणि मतदान प्रक्रियेचे नियम आणि मार्गदर्शक तत्वे निश्चित करते. यामुळे निवडणूक निपक्ष आणि पारदर्शक होण्यास मदत होते.
आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढवते. आचारसंहिता निवडणूक प्रक्रियेतील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराला प्रतिबंध करते. यामुळे निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता वाढते. आचारसंहिता काय हे आपल्याला नेमकं समजलं असेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल आणि अशाच माहिती देणाऱ्या व्हिडिओ जर आपल्याला पाहायचे असतील तर आमच्या Bol Re Bhava या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.